prakash Ambedkar यांचा पक्ष vanchit bahujan aaghadi महाविकास आघाडीत सामील झाला असला तरी महाविकास आघाडीकडून वंचितला चांगली वागणूक दिली नसल्याची तक्रार वंचितच्या नेत्यांनी केली आहे. जागा वाटपाच्या संदर्भात नुसत्या चर्चा चालू असून मविआ नेते त्यातून काही निष्कर्ष काढू शकले नाही, अशी तक्रार करत prakash Ambedkar यांनी नाराजी व्यक्त केली. तर दुसरीकडे भाजपा देखील prakash Ambedkar यांनी महायुतीत यावं यासाठी प्रयत्न करत आहे. vanchit bahujan aaghadi महाविकास आघाडी बरोबर राहील की नाही याबाबत साशंक असताना prakash Ambedkar यांनी मोठे वक्तव्य केले आहे. prakash Ambedkar म्हणाले की आम्ही सुधारणावर विश्वास ठेवतो. समाज सुधारणे ही आमची प्राथमिकता आहे. समाज सुधारणा करत असताना आम्हाला जर सत्ता मिळाली तर आम्ही निश्चितपणे त्या सत्तेचा स्वीकार करू. आपल्या देशामध्ये धार्मिक विधींच्या अधिकाराबाबत सुधारणा होणे गरजेचे आहे. आपल्या देशामध्ये धार्मिक विधी करणारे मंडळी जातीच्या आधारावर आहे. म्हणजेच आज कुंभाराचा पुरोहित त्यांच्या जातीपुरता, लोहाराचा पुरोहित त्यांच्या जातीपुरता मर्यादित आहे. त्यामुळे समाजामध्ये समता आणि अधिकार आणण्यासाठी या क्षेत्रात सुधारणा करणे गरजेचे आहे. त्यासाठी हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजी उभं केलं जावं. इथून शिकून जो पुरोहित बाहेर पडेल त्यालाच देशामध्ये धार्मिक विधी करण्याचा अधिकार असला पाहिजे. RSS आणि भाजपा असा कायदा आणि सुधारणा करण्यास तयार असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ शकतो, असे prakash Ambedkar म्हणाले. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.